नमस्कार, मी अक्षदा. आपण पाहत आहात विश्वसनीय महा Live डिजिटल मीडिया वृत्तवाहिनी. आज नवीन वर्ष, नवीन वर्षाच्या आपणा सर्व प्रेक्षकांना महा Live परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांचे सहकार्य, प्रेम व विश्वास यामुळे आम्ही मागील सहा वर्षापासून सत्य, विश्वास आणि जबाबदारीने बातम्या देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत आणि या नवीन वर्षात सुद्धा आपले प्रेम, विश्वास व सहकार्य यातून आम्हाला नवी ऊर्जा मिळेल अशी अपेक्षा बाळगते. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धाही आम्ही आपल्या हक्काचा, आपल्या आवाजाचा आणि आपल्या प्रश्नांचा आरसा बनून काम करू हा विश्वास तुम्हाला देते. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षक, जाहिरातदार, हितचिंतक आणि मित्र परिवारास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या कुटुंबास सुरक्षित, सुखी आणि यशस्वी वर्ष जावो हीच प्रार्थना. या नवीन वर्षाच्या निमित्ताने काही जाहिरात व हितचिंतक यांनी शुभेच्छा संदेश दिलेले आहेत, तर पाहूयात आजच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा संदेश. उद्याची नवी पहाट, सुखाची नवी लाट, दोन हजार सव्वीस वर्ष बदलून टाकेल तुमची वाट. बिलोली तालुक्यासह सगरोळी येथील सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे दोन हजार सव्वीस नवीन वर्ष तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी व आरोग्य देवो ही प्रार्थना. शुभेच्छुक व्यंकटराव शंकरराव बामणे पाटील, अध्यक्ष, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, सगरोळी. बिलोली नगर परिषद निवडणुकीत नगरसेविका पदासाठी तिसऱ्यांदा प्रचंड बहुमतांनी विजयी करून दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांचे जाहीर आभार व सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ आम्रपाली प्रकाश पोवाडे, नवनिर्वाचित नगरसेविका, बिलोली.
बिलोली नगर परिषद निवडणुकीत पाचव्यांदा प्रचंड बहुमताने विजयी करून दिल्याबद्दल शहरातील मतदारांचे जाहीर आभार व सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक यशवंत लालजी गादगे, माजी नगर उपाध्यक्ष तथा नवनिर्वाचित नगरसेवक, बिलोली.
बिलोली नगर परिषद निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून नगरसेवक म्हणून प्रचंड मतांनी विजयी करून दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक तीन मधील मतदारांचे जाहीर आभार व सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खंडू हनुमंत खंडेराय, माजी नगर उपाध्यक्ष, बिलोली व स्वप्नील खंडू खंडेराय, नवनिर्वाचित नगरसेवक, बिलोली. बिलोली नगर परिषद निवडणुकीत नगरसेविका पदासाठी दुसऱ्यांदा प्रचंड बहुमतांनी विजयी करून दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक दहा मधील मतदारांचे जाहीर आभार व सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ गोदावरी गंगाधर पुपलवार, नवनिर्वाचित नगरसेविका, बिलोली.
प्रगतीचे नवे शिखर गाठूया. नूतन वर्ष दोन हजार सव्वीस दणक्यात साजरे करूया. सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणास निरोगी व यशस्वी जावो ही प्रार्थना. शुभेच्छुक साईराज रुद्रुरकर, बिलोली शहर मंडळ अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, बिलोली. बिलोली नगर परिषद निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून नगरसेवक म्हणून प्रचंड मतांनी विजयी करून दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांचे जाहीर आभार व सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप रघुनाथ कटारे, नवनिर्वाचित नगरसेवक, बिलोली. बिलोली नगर परिषद निवडणुकीत नगरसेविका पदासाठी प्रचंड बहुमतांनी विजयी करून दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक चार मधील मतदारांचे जाहीर आभार व सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर स्वाती मनोज शंखपाळे, नवनिर्वाचित नगरसेविका, बिलोली व डॉक्टर मनोज शंखपाळे, साईश्री दाताचा दवाखाना, बिलोली.
बिलोली नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठ मधील मतदारांनी अपक्ष उमेदवारास भरघोस मतांनी नगरसेवक म्हणून विजयी करून दिल्याबद्दल मतदारांचे जाहीर आभार व सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवाजी पिराजी गायकवाड, नवनिर्वाचित नगरसेवक, बिलोली.
बिलोली नगर परिषद निवडणुकीत मराठवाडा जनहित पार्टीचे नगराध्यक्ष पदासह बहुसंख्य नगरसेवक विजयी करून दिल्याबद्दल बिलोली शहरातील सर्व मतदारांचे जाहीर आभार व सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष दादा कुलकर्णी मित्रमंडळ, बिलोली.